नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरात नव्याने सुरुवात झालेले मैत्री ॲग्री सर्व्हिसेसतर्फे आज दिनांक 26 जुलैला मनीराम हाईट्स सिनेमा चौक, चांदूर रेल्वे येथे तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी श्री अरविंद बकाले, श्री मोतीसिंग जाधव, श्री प्रफुल्ल गारोडे, श्री राजेंद्र घोडे, श्रीकांत निस्ताने यांचा शेतीतून भरघोस उत्पन्न घेणारे शेतकरी म्हणून सन्मान करण्यात आला. तसेच परिसरातील सर्व शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करण्यात आले. मार्गदर्शन म्हणून सिजेंटा कंपनीचे डॉक्टर पवन देशमुख, महेश दुधाटे यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला प्राध्यापक प्रभाकरराव वाघ, मदनजी कोठारी, सुधीरजी दशसहस्त्र यांची प्रमुख उपस्थिती होती व तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली. परिसरातील सर्व शेतकऱ्यांच्या विकासासाठी तसेच शेतकऱ्यांना विविध कंपनीच्या योग्य, विश्वसनीय, खात्रीच्या शेती निविष्ठा पुरवण्याची हमी यावेळी मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसकडून देण्यात आली. मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसच्या उद्घाटनाच्या वेळी त्यांच्या संचालकांनी शेतकऱ्यांचा मान सन्मान करण्याचा मानस बोलून दाखवला होता. तो शब्द आज त्यांनी खरा करून दाखवला. उल्लेखनीय बाब म्हणजे सिजेंटा कंपनीने त्यांचे नवीन कीटकनाशक मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसच्या दालनात चांदूर रेल्वे येथील शेतकऱ्यांच्या हस्ते लॉन्च केले. शेतकऱ्यांना योग्य मानसन्मान देऊन आपल्याच हाताने आपली कृषी निविष्ठा घेण्याची मुभा मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये देण्यात आली आहे. सर्व प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञान असलेले औषधी, कीटकनाशके, खते उपलब्ध शेतकऱ्यांसाठी करून देण्यात आले आहे, असे मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक हर्षल वाघ, सनी जोशी, अभय बानाईत, अंकुश जोशी, श्रीकांत पारगावकर, पारस राय, प्रशांत भैसे यांनी यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज मैत्री ॲग्रो सर्व्हिसमध्ये एक प्रोडक्टचं लॉन्च झालेलं आहे आणि प्रोडक्टचं लॉन्च झाले असता अमरावती जिल्ह्यातील चांदूर तालुक्यातील शेतकरी तसे मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आज पुरस्कृत प्राप्त आपण बघू शकतो, हे पूर्णपणे पुरस्कृत प्राप्त आहे आणि यांचा आज मान सन्मान या मैत्री ॲग्रोटेक सर्व्हिसेसमध्ये झालेला आहे. आपला आज या ठिकाणी आपण पुरस्कार आपल्याला प्राप्त झाला, आपण काय सांगाल?
तसं शेतकऱ्याची कुणीच वाली नाही, परंतु आज मैत्री कृषी सेवा केंद्रांनी आज आम्हाला सन्मानित केलं, त्याच्याबद्दल मी पुनःस्व आभार व्यक्त करतो. आणि <clears throat> आजचा जो सत्कार संत्रा उत्पादकाचा जो सत्कार झाला याच्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
मैत्री ॲग्रोतर्फे आम्ही त्यांचा सत्कार केल्याबद्दल आभारी आहे.
असेच जर उपक्रम चालू असले मैत्री याच्यासारखे ग्रुपसारखे, तर शेतकऱ्यांना उत्साह वाढेल आणि तो जास्त उत्पन्न काढायचा प्रयत्न करेल.
मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसचे मी खूप आभार मानतो, त्यांनी मला पुरस्कार दिल्याबद्दल. बाकी सगळं.
ज्या ठिकाणी आपण उभा आहे ते म्हणजे मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक आपल्या सोबत आहे. त्यांनी हा कार्यक्रम राबवला आहे आणि शेतकऱ्यांना काही प्रोडक्टबद्दल मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. आज जो तुम्ही या भव्य दिव्य स्वरूपात शेतकऱ्यांसाठी एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि कार्यक्रम आयोजित केला असता शेतकऱ्यांना जी इत्यंभूत माहिती आहे ते तुम्ही त्यांना पुरवली आहे तुमच्या मार्फत, काय सांगा?
आपल्या तालुक्यातील किंवा आपल्या भागातील अतिशय उत्कृष्ट उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा कुठेतरी सत्कार व्हावा, कुठेतरी त्यांच्या कार्याला सलाम करावं, या उद्देशानं आजचा हाच कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आणि आपल्यासोबत सगळे हे संत्र्यातील उत्कृष्ट कार्य करणारे आणि तालुक्यातील नव्हे तर मला तर वाटते जिल्ह्यातील सगळ्यात जास्त किमतीत संत्रा विकणारे, 71 लाख रुपये ज्यांच्या संत्र्याचे झाले असे अरविंदजी बकाले, आपले मोतीसिंगजी जाधव, प्रफुल्लदादा गारोडे, आमचे राजेंद्रजी गोडे सर, श्रीकांतजी निस्ताने या सर्वांचा आज आम्ही इथे एक सन्मान केला. आणि या सन्मानाच्या कार्यक्रमात सर्व शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे सिंजेंटा कंपनीचे वरिष्ठ सायंटिस्ट इथे सगळं शेतकऱ्यांना मार्गदर्शनासाठी आम्ही बोलवलं होतं आणि उत्कृष्ट प्रतिसाद शेतकऱ्यांचा एवढ्या पावसाच्या वातावरणातही इथे होता. आणि मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसतर्फे असे विविध उपक्रम दरवर्षी किंवा शेतकऱ्यांच्या उपयोगाकरिता इथे राबवले जातील, हेच मी तुम्हाला आजच्या दिवशी इथे सांगू इच्छितो. आणि आजचा कार्यक्रम आम्ही आमच्या शेतात ठेवलेला होता, परंतु पावसामुळे वेळेवर त्याचं आयोजन आम्हाला थोडंसं कमी स्वरूपात आमच्या दुकानमध्ये असलेल्या जागेतच करावं लागलं. इथे पण शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद इथे आम्हाला लाभला आणि पुन्हा एकदा आम्हाला सौभाग्य लाभलं की आमच्या तालुक्यातील जे आम्ही म्हणू, काय म्हणतात, कोहिनूर, संत्रातले जे कोहिनूर आहे, हे चार पाच लोकांचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला इथे लाभलं. त्याच्याबद्दल त्यांचेच मी पुन्हा आमच्या मैत्री ग्रुपतर्फे धन्यवाद देतो आणि आपल्या माध्यमातून त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
मला एक सांगा, या ठिकाणी जो संपूर्ण कार्यक्रम शेतकऱ्यांचा मार्गदर्शन होता, पण सध्या जिल्ह्यासह तालुक्यात हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, पण याबद्दल यांना मार्गदर्शन केलं नाही, काय सांगा?
100% मार्गदर्शन इथे करण्यात आलं. हुमणी अळीसाठी पण मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच त्यांचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहे हे नेहमी आपल्यासोबत आहे. आमच्या दुकानच्या काउंटरला प्रत्येक कंपनीचे रिप्रेझेंटेटिव्ह नेहमी बसले असतात. शेतकऱ्यांचे काही प्रश्न असो तर आम्ही त्यांच्या सायंटिस्टला लगेच फोटो शेअर करून किंवा फोन करून रात्री बेरात्री केव्हाही दिवसभरात केव्हाही फोन आला तरी आम्ही त्यांच्या प्रश्नांचं समस्यांचं निराकरण करतो आणि त्यांना उत्कृष्ट असे रिझल्ट देण्याचा प्रयत्न मैत्री ॲग्रो सर्व्हिसेसतर्फे सुरू आहे.
नक्कीच या ठिकाणी मैत्री ॲग्रो संचालक हर्षल वाघ यांनी आपल्याला एक मार्गदर्शनपर माहिती सुद्धा दिलेली आहे. तर बघत राहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातम्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.